मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोनची पदभरती ही बाह्यस्त्रोत यंत्रणेद्वारे राबवली जात आहे. परंतु मित्रांनो, या पदभरतीस करारसेवा कर्मचारी कल्याणकारी संघाने विरोध दर्शवलेला आहे, यावर आक्षेप घातलेला आहे. मित्रांनो, या संघाच्या म्हणण्यानुसार ही पदभरती प्रकल्पाद्वारे आणि शासन नियंत्रणाखाली राबवण्यात यावी. मित्रांनो, या संघाच्या प्रमुख मागण्यामध्ये ही बाह्यस्त्रोत यंत्रणेद्वारे जी काही पदभरती राबवली जात आहे ती पदभरती तात्काळ बंद करावी. त्याचबरोबर आत्मा आणि एम एस सी पी प्रकल्पाच्या धर्तीवर पारदर्शक व स्पर्धात्मक पद्धतीने ही भरती प्रक्रिया राबवण्यात यावी. त्याचबरोबर कंत्राटी कर्मचाऱ्यांचे नियुक्ती आदेश प्रकल्पाच्या मार्फत निर्गमित करण्यात यावेत. त्याचबरोबर भरतीपूर्व सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी स्पष्ट एच आर पॉलिसी तयार करून ती प्रसारित करण्यात यावी. महाराष्ट्र शासनाच्या प्रवर्गनिहाय व महिला आरक्षण धोरणाची अंमलबजावणी करण्यात यावी. तसेच पूर्वी जागतिक बँक अर्थसहाय्यित नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पात ज्या कर्मचाऱ्यांनी काम केलं होतं त्यांच्यासाठी प्राधान्य देण्यात यावं. त्याचबरोबर प्रोक्युरमेंट हे जे पद आहे या पदासाठी शैक्षणिक अर्हता सुधारून any degree with World Bank procurement certificate असं नमूद करावं. त्याचबरोबर सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी समान वेतन, प्रसूती रजा, सामाजिक सुरक्षा व कामगार कायद्यातील सर्व हक्क लागू करण्यात यावेत. अशा विविध मागण्या या करारसेवा कर्मचारी कल्याणकारी संघाने केलेल्या आहेत. मित्रांनो, त्याच अनुषंगानं सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे शुक्रवारपासून कृषी आयुक्तालयासमोर कृषी आयुक्तालय कार्यालयाच्या समोर समक्ष आमरण उपोषण करण्याचा इशारा या संघाने दिलेला आहे. तर मित्रांनो.